संदर्भातली आहे. अजित पवार गटाच्या सुनील शेळकेंनी महायुतीबाबत केलेल्या विधानानं एकच खळबळ माजली आहे. तर विधानसभेपर्यंत महायुती टिकून राहावी अशी मी देवाकडे प्रार्थना करतो असं मोठं विधान सुनील शेळकेंनी केलंय. दरम्यान सहा महिन्यांनंतर काय होईल ते सांगता येत नाही असंही Sunil Shelke यावेळी म्हणालेत. त्यामुळे त्यांच्या या विधानानं चर्चांना सध्या उधाण आलंय. आपण पाहतोय एकूणच आम्ही सगळे एकत्र आहोत आणि मोदींना पंतप्रधान करण्यासाठी काम करत आहोत असं महायुतीचे सगळेच नेते सांगतायत. आणि असं असताना अजित पवार गटाच्या सुनील शेळकेंनी हे मह-, महत्त्वाचं विधान केलेलं आहे, त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. तर कालच सुनेत्रा पवार यांनी सुद्धा याच संदर्भातलं एक विधान केलं होतं. निवडणुकीनंतर आमचं कुटुंब एकत्र येईल असं सुनेत्रा पवारांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता या संदर्भात चर्चेला उधाण आलेलं आहे. एकूणच आपण पाहतोय अजित पवार गटाच्या सुनील शेळकेंच्या या विधानानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय.
उद्याच्या काळामध्ये सहा महिन्यानंतर काय होईल माहीत नाही. महायुती टिकावी असं देवाकडे सुद्धा प्रार्थना करतोय. पण पाच वर्षाच्या आतमध्ये असं सर्व काही चित्र पाहिलंय, असं काही अनुभवलंय की पुढच्या पंचवीस वर्षात जो कोणी आमदार असेल त्याला सुद्धा असं चित्र कधी पाहायची वेळ येणार नाही.